सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका आता लवकरच होणार आहेत. तीन वर्षापूर्वी रचनेत झालेल्या गट आणि गणांचं काय होणार याबाबत सातारा जिल्ह्यात उत्सुकता निर्माण झाली आहे. सातारा जिल्हा परिषदेमध्ये सन दोन हजार सतरा साली चौसष्ट गण आणि एकशे अठ्ठावीस गण होते. मात्र दोन हजार बावीस साली नव्याने जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणांची रचना करण्यात आली. यामध्ये सातारामध्ये दहा गट आणि वीस गण, कराड तालुक्यात चौदा गट आणि अठ्ठावीस गण, वाई तालुक्यात पाच गट आणि दहा गण, महाबळेश्वर तालुक्यात दोन गट आणि चार गण, माण तालुक्यामध्ये पाच गट आणि दहा गण, खटाव तालुक्यामध्ये आठ गट आणि सोळा गण, कोरेगाव तालुक्यामध्ये सहा गट आणि बारा गण, जावली तालुक्यामध्ये तीन गट आणि सहा गण, खंडाळा तालुक्यामध्ये तीन गट आणि सहा गण, पाटण तालुक्यामध्ये आठ गट आणि सोळा गण, तर फलटणमध्ये नऊ गट आणि अठरा गण असे मिळून एकूण त्र्याहत्तर गट व एकशे शेहेचाळीस गण निर्माण झाले आहेत. हाच आकडा दोन हजार सतरा साली एकूण चौसष्ट गण आणि एकशे अठ्ठावीस गण हो गण होते. म्हणजेच सध्या दोन हजार सतराच्या तुलनेत नवीन रचनेनुसार नऊ गट आणि अठरा गणांची वाढ झालेली आहे. यामध्ये पंचेचाळीस गट खुल्या प्रवर्गासाठी तर एकोणीस गट नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी, आठ गट अनुसूचित जातीसाठी तर एक गट अनुसूचित जमातीसाठी राखीव झाले होते. दोन हजार सतरा सालीच्या नंतरच्या निवडणुकीनंतर म्हणजेच दोन हजार बावीसमध्ये नव्यानं पुनर्रचनाही करण्यात आली. यानंतर अनेक ठिकाणी आरक्षणसुद्धा काढण्यात आली. मात्र हे आरक्षण पुन्हा तेच राहतात की बदलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. विकास भोसले, Maharashtra live, Satara.